श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्तांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो, ही खूप सुखासमाधानाचा जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, लवकरच नवीन वर्ष येत आहे, ते लवकरच सुरुवात होणार आहे. नवीन वर्षातला पहिला सण हा संक्रांत असतो आणि मकर संक्रांतीचा सण हा अगदी जवळ आलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला मकर संक्रांती दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणते रंग शुभ आहेत आणि कोणते रंग अशुभ आहेत हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिलांसाठी खूप खास किंवा महत्त्वाचा सण हा संक्रांत मानला जातो, कारण खूप स्त्रियांना सुंदर असं तयार व्हायला आवडतं. सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये हे मी आज अनेक स्त्रिया संक्रांतीला बांगड्या भरतात, कोणत्या रंगाच्या बांगड्या भरावेत हे मी तुम्हाला सांगणार आहेत. स्त्रिया व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी बरीचशी माहिती सांगणार आहे. तर कोण या नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण सांगू. बघा मैत्रिणी, 2026मध्ये मकर संक्रांत बुधवारी 14 जानेवारी या दिवशी आलेली आहे. मराठी पौष महिन्यातील जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळी या दिवशी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून खूप पुण्यकारक मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. या मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिलं जातं. संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी नेसावी. हिरवा रंग सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. जर तुमच्याकडे हिरवा रंग असेल तर तुम्ही आवर्जून नेसावा. लग्नात नाही का नवरीला हिरवा चुडा भरला जातो, हिरव्या रंगाची साडी दिली जाते. जर तुम्हाला जर हिरव्या नसेल तर तुम्ही लाल रंगाची सुद्धा साडी नेसू शकता, कारण लाल रंगसुद्धा लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकूसुद्धा लालच असतो. सौभाग्यवती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचा खूप महत्त्व आहे. लाल रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर गुलाबी हा रंग प्रत्येक स्त्रियांना आवडणारा रंग आहे आणि गुलाबी रंग हा प्रेमाचा प्रतीक मानला जातो.
आता मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या रंगाची साडी नेसू नये. या वर्षीची संक्रांत म्हणजे देवीने पिवळा रंग वस्त्र म्हणजे परिधान केलेलं आहे, त्यामुळे स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी नेसू नये, कारण की देवीने जे वस्त्र परिधान केलेले असते ना, ते म्हणजे ते कलर आपण वापरायचा नसतो, असं म्हणजे पूर्वीच्या काळी असं मानलं जातं. काचेच्या बांगड्या तुम्ही हिरव्या घातल्या तरी चालतात, लालही चालतात, पण प्लॅस्टिकच्या चालतो, पण प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत. कारण की म्हणजे आपण जेव्हा नवरीला लग्नामध्ये आपण कसा हिरवा चुडा भरतो तसाच सुद्धा ह्या संक्रांतीला सुद्धा काही नियम असतात, त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या भरू शकता. त्यामुळे हे नियम पाळले ना जर तुमच्या जीवनातले दुःख अडचणी दूर होताना दिसून येतील. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर बाय बाय. श्री स्वामी समर्थ.